ही आहे तेरणा नदी. धाराशिव जिल्हा आणि लातूर जिल्ह्यामधून ही वाहणारी मोठी नदी आहे आणि या नदीवर माकणी तालुका लोहारा येथे एक मोठं प्रकल्प आहे तेरणा डॅम आणि त्या डॅममध्ये ओव्हरफ्लो डॅम झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी तेरणा नदीपात्रात सोडलेलं आहे आणि या पात्रामध्ये पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे. पात्राच्या पाये बाहेर पाणी पडून धोक्याची पातळी या नदीनं ओलांडलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दोन्ही भागाच्या जे शेतकरी आहेत त्या शेतातील खरीप हंगामाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही शेतकऱ्याच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत आणि हा प्रवाह जो आहे पुराचा प्रवाह गेल्या तीन चार वेळेस हा प्रवाह वाढलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं नदीकाठी जमिनी राहिलेल्या नाहीत. त्याचबरोबर पिकं तर वाहून गेलेच, परंतु या नदीकाठच्या शेतकऱ्यासाठी आता विशेष पॅकेज जाहीर करून शासनानं मदत करावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांची. मित्र हो, खाली या बरेच बॅरेज बॅरेज आहेत. येळनूर असेल, गुंजरगा असेल, पुढं औरा शहाजानी आणि असेच ही नदी पुढं मांजरा नदीला मिळते आणि या मोठ्या संगमावर दोन नद्या एकत्रित होऊन आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागामध्ये वाहत जातात. परंतु गेल्या चोवीस तासापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. हा जो शिरसी आणि पुढं उमरग्याला नॅशनल नंबर नऊ हायवेला जोडणारा हा जो रस्ता आहे राज्यमार्ग, हा रस्ता जवळपास चोवीस तासापासून बंद आहे. अनेक वाहतूक खोळंबलेली आहे. पलीकडे या गावचा निलंगा तालुक्याशी असेल किंवा लातूर जिल्ह्याशी असेल संपर्क तुटलेला आहे आणि शिरसीचा भाग मोठ्या प्रमाणात हा नि निलंगा तालुक्याचा निमा भाग आहे आणि हा भाग या पुराच्या पाण्यामुळं संपर्क बंद झालेला आहे. तर शासनाने एक या पुलाची सुद्धा वा उंची वाढवणं गरजेचं आहे. वरच्या बाजूला एक बॅरेज आहे आणि ओव्हरफ्लो पाणी होऊन अतिरिक्त पाणी झाल्यामुळं पा या नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. शासनाने एक स्पेशल पॅकेज या शेतकऱ्यासाठी करणं गरजेचं आहे. सरसकट नुकसान भरपाई तर मिळते, परंतु नदीकाठच्या शेतकऱ्यांना जमिनी खरडून गेल्यामुळं रब्बी हंगामाच्या तयारीसाठी एक चांगलं मोठं पॅकेज जाहीर करणं गरजेचं आहे.